जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, खिरपुरी खुर्द, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला सादर करीत आहे वासाची किंमत या पाठाचे नाट्यीकरण.
कुंदापूर जवळच्या उमराच्या वाडीत शिवानी राहायची. 8-9 वर्षाची शिवानी होती भारी चतुर. शाळा, घर, शेत येथील मुले माणसे सगळेच तिच्यावर खुश असायचे. रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा. शेतातील भाजी विकायला शिवानीचे आई बाबा यायचे. सुट्टीमुळे शिवानीही सोबत यायची.
कांदे किती रुपये किलो आहे? 30 रुपये. द्या 2 किलो. किती पैसे झाले? रुपये 8 रुपये. हुशार आहे तुमची मुलगी.
शिवानी आई बाबांना हिशोबात मदत करायची आणि मधून मधून बाजारात चक्कर मारायची. भजी आणि भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग. एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली. मिठाई पाहत सहज उभी होती. हलवाई तिच्याकडे पाहत होता. तो गल्ल्यावरून उठून शिवानीकडे आला.
ए मुली, चल पैसे काढ.
कसले पैसे?
मघापासून तू माझ्या मिठाईचा वास घेतेस, त्याचे पैसे.
अहो, पण मिठाईचा वास तर येणारच ना, म्हणून त्याचे काय पैसे द्यायचे?
पैसे पैसे दिलेच पाहिजे, पैसे दिलेच पाहिजे.
हळूहळू बघ्यांची गर्दी जमली.
काय माणूस आहे हा? नेहमी असाच विचित्रपणे वागतो. वासाचे पैसे खुलाच दिसतो.
शिवानीला काहीतरी सुचले.
ठीक आहे, थांबा, मी पैसे घेऊन येते.
गर्दीतून वाट काढून शिवानी आईबाबांकडे आली.
आई, भाजी विकून आलेल्या चिल्लर पैशांची पिशवी दे ना ग मला.
का ग, काय झाले, कशाला पाहिजे?
अगं आई, ती गंमत आहे, तू पण चल.
चिल्लर पैशांची पिशवी घेऊन दोघी निघाल्या. मिठाईच्या दुकानापाशी गर्दी तशीच होती. गर्दीतून वाट काढत त्या दोघी हलवायापाशी आल्या. त्या चिल्लरची पिशवी शिवानीने वाजवली. एकदा, दोनदा, तीनदा खुडखुड असा आवाज आला. गर्दीतले लोक शांत होऊन बघत होते.
मिळाले पैसे?
कसले पैसे, कुठे मिळाले?
अहो, मी तुमच्याकडून काय घेतले? मिठाईचा वास.
मग त्याची किंमत काय? पैशांचा आवाज, बरोबर की नाही? बरोबर, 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 बरोबर. क्या बात मुली, चांगली अद्दल अद्दल घडवली याला.
आता हलवायाचा चेहरा पाहण्यासारखा झाला. शिवानी मात्र ऐटीत पैशांची पिशवी घेऊन आईसोबत निघाली.
धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कॉमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.